काल मी एक व्हॉट्सअपवर व्हिडिओ बघितला. एक भगिनी होती, ती म्हणत होती, ज्यांना मित्र नसतील त्यांनी ते शोधावेत. म्हणजे ती ताई म्हणाली, मित्राशिवाय जगण्याची वेळ शत्रूवर सुद्धा येऊ नये. पुढे ती म्हणते की आपल्या एवढा लेवलचा किंवा त्या तोडीचा किंवा त्याच्या वरचढ असा सेन्स ऑफ ह्युमरवाला मित्र असणे त्याच्यासारखं भाग्य नाही. ह्युमर म्हणजे काय? आपलंही चांगलं पाहिजे सेन्स ऑफ ह्युमर. नाहीतर आपण एखादा जोक मारला, समोरचा हसतच नाही, त्याला समजावून सांगावं लागतं, म्हणजे त्याच्यासारखं दुर्भाग्य नाही. आपण बघायचं नाही आपलं वय काय हे आहे, बंधन सोडून द्यायचं. अक्षरशः लहान मुलासारखा वाह्यातपणा करायचा. मग आपली बुद्धी जी आहे ना मस्त राहते, टेन्शन नाही. मग असं केल्याने काय होतं, आपला मेंदू तल्लक राहतो. नाहीतर एक एक जण म्हातारे बोलतात ना, अरे तुझं वय काय आणि तू काय बोलतोस किती. असं बोलणं ना म्हणजे तो म्हाताराच समजायचा, त्याला ते आयुष्य नीट जगता येत नाही असं समजायचं. आपण जी काय फालतूगिरी करतो ना, लोकांना फालतूगिरी वाटत असेल, पण त्याच्यामुळे आपले जे हार्मोन्स आहेत ना मस्त राहतात, आतमध्ये ते मस्त आनंदात नाचत असतात. असं भंकस करताना आपण बालिशपणा केला पाहिजे, टार्गटपणा केला पाहिजे. मी म्हणतो फाजीलपणा करा, त्याची हद्द गाठा, तरच खरी तुम्ही एन्जॉय करा. उर्दू शायरने असं म्हटलंय की मी जर मेलो तर पटकन मला जाळू नका किंवा पुरू नका. माझे मित्र जे आहेत ना सगळे टपोरे आहेत, शाळेत लेट यायचे, कामावर सुद्धा लेट यायचे, एक एक जण तर इंटरव्ह्यूला लेट आलेला आहे. त्यामुळे त्यांना लेट येण्याची सवय आहे, त्यामुळे त्यांची वाट बघा, मला पटकन माझी बॉडी नष्ट करू नका. आणि समजा मला जर तुम्ही जाळायचं ठरवलं तर पटकन जाळू नका. पहिलं काय करा, माझं हृदय बाजूला काढून ठेवा. जे दिल असतं ना, त्या दिलमध्ये बरेचसे मित्र आरामशीर फुरसतमध्ये बसले आहेत, समजले ना. असे भरपूर साठा आहे माझ्या हृदयात, माझ्या मित्रांचा, मला आवडणाऱ्या व्यक्तींचा, सगळेजण आतमध्ये शांत बसले. असं म्हणतात दोस्ती म्हणजे काय, दोन हस्ती मिळतात ना, तेव्हा दोन हस्ती मिळतात ते दोस्ती होतात असं म्हणतात. काय काय म्हणतात, <laughs> टाइमपासच आहे. <laughs>